हॅलो मित्रांनो, आज आम्ही रांजणगावमध्ये. तर बोला गणपती बाप्पा आता इथं आल्यावर त्यांनी एक गार्डन बनवलेलं आणि गार्डनमध्ये प्राणी बनवलेले आहेत.
मोर.
चला, यशला दाखवूया प्राणी. इथं शेर, यश, हे बघा शेर, जंगल का राजा. जंगल का राजा कोण आहे? शेर, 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 शेर. काय आहे? काय आहे ती? शेर. ए, नाकात बोट घालतो काय? मित्रांनो, आता इथं गेंडा पण आहे, गेंडा. काय आहे? हा? गेंडा एवढंसं दिसतं बघा यश त्याच्या पुढे. इकडे बघ, काय आहे सांग मित्रांनो. मित्रांनो, आता गेंडा पाहिला, आता पाहूया जिराफ. काय आहे? झेब्रा, झेब्रा आहे, झेब्रा. इकडे बघ मामाकडे, मामाकडे बघ.
तिकडे बसच.
चल. चला, आता काय बघायचं? टायगर बघायचं आता. चल, टायगर बघूया. कुठे टायगर? लवकर लवकर, टायगर भाग जाया.
नीट नीट.
नीट नीट. काय आहे? इकडे पुढे आहे की.
इकडून ठेवा हा तिथं.
हा.
परी बघ इकडं.
काय आहे यश?
परी हा.
शेर.
इकडं पाय ना परी.
परी, इकडं बघ आपल्या मोबाईल मध्ये. परी, हात धर, त्याचं कान धर.
मित्रांनो, आता शेर बघितला, आता काय बघायचं रे तुला? जिराफ बघायचंय. चला, जिराफ बघूया. ओ हो, कितना उंच, कितना बडा है. चला बघूया. हे तुळशी वृंदावन बघू शकता. हो, हे काय आहे बाबा? बिबट्या, बिबट्या बघ. काय आहे? बिबट्या चावला बिबट्या. हे तोंडात हात घालतो का बिबट्याच्या? मित्रांनो, यश बसलाय आता हत्ती. काय आहे? अरे काय आहे? हत्ती बसलाय. मगरमच्छ बघ इकडं, मगरमच्छ पण आहे.
जिराफ. माणसं बघ किती छोटी वाटते त्याला पण. मित्रांनो, जो जिराफ असतो, ओरिजिनल जिराफ, तो किती मोठा असतो ते तुम्हाला दाखवतो आता. काय जिराफ बघा मित्रांनो, जिराफ दाखवतो आता तुम्हाला. बघा, कोमल उभी राहिली, जिराफाच्या पुढे कोमल केवढीशी दिसते.
मित्रांनो, तुम्ही जर कधी रांजणगावला गेला तर या पार्कमध्ये नक्की पोरांना खेळवा, पोरं खुश होतात एकदम.
केवढीशी दिसते का तो जिराफा पुढं.